Hey guys, good morning, this is Saurabh Jadhav vlogs. तर आज आमचा शेवटचा पेपर होता, म्हणजे अजून एक पेपर बाकी आहे, पण तो आमचा उद्या क्लासमध्ये घेणार आहे. पण हॉल तिकीटवरचे जेवढे पेपर होते तेवढे सगळे पेपर आम्ही देऊन झालो आहे आणि सध्या आम्ही या गार्डनमध्ये बसलो आहे. कॉलेजवरून येताना आम्ही एक हॉटेलमध्ये बसलो होतो, व्यंकटेश्वर हॉटेलमध्ये. सो तिथे आम्ही थोडंसं खाल्लं आणि आता या गार्डनमध्ये थोडंसं येऊन बसलो आहे. इथे मानस आहे, इथे सागर आहे. चला, आमचं बसून झालं, आता आम्ही निघालो आहे घरी जाण्यासाठी. आणि हे गार्डन आता बनायला सुरुवात झाली, म्हणजे बनलेलं होतं पण रेनोव्हेशन होतं. चहा पिऊन मी आलो आहे आरेमध्ये. घरी येऊन मी जेवलो नाही, कारण की आम्ही बाहेर हॉटेलमध्ये जेवून आलो होतो आणि यायलाच मला 4 वाजले. सो आता अभिषेक इथून येतोय, आपण फिरूया थोडंसं. चला, अभिषेक येईपर्यंत मी ह्या शिड्या मोजून तुम्हाला दाखवतो की किती शिड्या आहेत त्या. हे बघा, खालपर्यंत शिड्या जातात. आणि अभिषेक 63 का 58 अशा काहीतरी त्यांनी नंबर सांगितला होता शिड्यांचा, पण आज आपण प्रत्यक्षात मोजून बघूया. हे बघा, इथून ह्या पायऱ्या सुरू होतात, त्या खालपर्यंत जातात. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18,
19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43,
44, 45, 46, 47, 48,
49, 51, 52, 53, 54, 55, 57, 58, 59, 60, 61, 62, 63, 64, 65, 66, 67, 68, 69, 70, 71, 72, 73, 74, 75.
76, 77, 78, 79, 80. पायऱ्या मोजतोय मी. तू किती बोललेला?
79 एवढ्या थोडी आहे.
हा.
तिथून इथपर्यंत 79.
हा, आत्ता 79 झाली. ही 80, ही 80, 81, 82, 83, 84, 85, 86.
मी मानतच नाही. म्हणजे तुम्ही
भाई, टोटल 86 शिड्या आहेत तिथे आणि अभिषेक बोलतोय किती?
60च्या वरती असणारच नाही.
नाही, मी यांच्या समोर मोजल्यात. 86 शिड्या आहेत. जर मी चुकीचा मोजला असेल कमेंटमध्ये नक्की कळवा. ही जागा बघा भाई, किती सुंदर दिसते. इथे सगळे हे जे झाडं दिसत आहेत हे नारळाचे नाही, हे ताडगोळ्याचे झाड आहेत. आणि इथे पूर्ण समोर धुके धुके मला दिसत आहेत, ते बघा समोर. पावसाळ्यामध्ये इथे पाणी भरलं होतं म्हणून मी या ठिकाणी आलो नव्हतो, पण या ठिकाणी मी खूप आधी येऊन गेलो होतो. तुम्हाला मी जागा दाखवली पण होती. आणि इथे येऊन खूप सुंदर वाटतंय, एकदम थंड वातावरण झालंय आणि गवत असल्यामुळे अजून थंडावा जो आहे तो पूर्ण निर्माण झाला आहे. याच्याच समोर एक गावदेवी मंदिर आहे, जिथे जायला शिड्या चढावं लागतात. सो तिकडे जाऊया. आणि ते ऑलरेडी मी तुम्हाला भरपूर वेळा दाखवलं आहे, म्हणजे आम्ही रोज यायचो जेव्हा संध्याकाळी तेव्हा हर रोज मी तुम्हाला ते मंदिर दाखवायचो, पण आज पण बघून घ्या.
चढेपर्यंत थोडीशी वाट लागते, पण वर गेल्यावरती खूप रिलॅक्स फील होतं. आलो आहे आम्ही वरती. हे बघा, हे आहे आरेमधलं गावदेवी मंदिर आणि गावदेवी माता. गावदेवीच्या समोर एक तबेला आहे, सो तिथपर्यंत आपण जाऊन येऊया आणि तिथे पण खूप चांगले चांगले व्ह्यू बघायला मिळतात. हा बघा, हा रस्ता बघा तिथपर्यंत जातो, तुम्हाला दिसत असेल. आणि ही जागा इतकी सुंदर वाटते. आता आम्ही जिथून जातोय इथून 2.5 किलोमीटरच्या आसपास मला वाटतं आमचं घर आहे आणि खूप अंधार होणार आहे जायपर्यंतच. आम्हाला वाटतं असं उगाच आलो आहे मी. त्या दिवशी पण आम्ही ह्याच रस्त्याने आलो होतो आणि फसलो होतो आणि इतकाच टाईम झाला होता. पण आज परत अभिषेक का आला आपण? हा? इतकी हवा सुटली, माझ्या डोळ्यात पाणी बघू शकता, थंडी थंडी हवा सुटले. आम्ही चालत चालत आदर्श नगरमध्ये आलोय, जिथे की हे मार्केट पूर्ण दिसतं आम्हाला. सध्या संध्याकाळचे 6:45 होत आहेत आणि आम्ही 5:30, 5:45ला घरातून निघालो होतो. आणि समोर बघा किती अंधार झाला, हा पूर्ण अंधार आहे. हे बघा, ह्या ठिकाणी अभिषेकला बिबट्या दिसला होता, जो की इथेच बसला होता रात्रीचा. आणि आता आम्ही त्याच जागेवरती आहे. अभिषेकला ते ह्या शिड्या उतरून जायचंय. इथे समोरून सगळ्या शिड्या जातात. हे बघा, याच्या आतमध्ये आहे 12 फूट टाकी, जी की तिकडे आहे. आणि आता अभिषेक जातोय घरी. चल बाय.
चल बाय.
हा.
तू पहिला निघ रे.
जातोय जातोय.
आहे, तू निघ पहिला पहिला.
<laughs> अभिषेक मी गेल्याशिवाय जात नाही, म्हणून आम्ही दोघं इथे असेच 5 मिनिटं थांबतो, कोण जातंय कोण जातंय. पण तरी हा निघणार नाही, मला माहिती आहे.
आज तू निघ पहिला निघ.
चल, आपल्याला जावं लागेल. चल बाय. बघा गेलाय.
तुला निघ बोलत.
<laughs> अभिषेक सोबत असल्यावरती आम्हाला एवढा वेळ होतोच चालायला आणि चालायला पण आम्हाला काही वाटत नाही किती अंधार जरी झाला, कारण की ती आमची आता हॅबिट बनून गेले. हे बघा, समोर एवढा अंधार आहे, तिथे दिसत असेल, पण तरीसुद्धा हे वातावरण आम्हाला एकदम नॉर्मल वाटतं, कारण की बरेच वर्षापासून आम्ही दोघं असं चालतोय फिरतोय आरेमध्ये. चला, जातो मी पण घरी आणि थोडंसं फ्रेश होतो आधी. आताच मी मॅगी बनवले आणि मी कढईत खातोय, कारण की मम्मीला भांडे धुवायला नाही लागणार म्हणून. आणि मम्मीने लगेच लाईटी बंद केल्या जातात सगळ्या. गुड मॉर्निंग गाईस. काल आरेमधून येऊन मी डायरेक्ट जेवून झोपलो आणि सध्या सकाळचे 9:30 होत आहेत. मी इथे पितोय ज्यूस, जे की आवळ्यापासून आणि बीटपासून बनवले. हे बघा, हे पिताना याची टेस्ट थोडीशी विचित्र लागते, पण आपल्याला हेल्दी गोष्टी पण कन्झ्युम केल्या पाहिजे, सो म्हणून मी हे पितोय. आता मी करतोय अंघोळ. I hope तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. Thank you so much for watching. Bye bye, take care.